नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण उकळी सुकळी येथे अशोक बापू बोरे यांच्या शेतात आलेलो आहोत.
नमस्कार.
आज त्यांच्या हळदीची आम्ही भेटल्याच्या नंतरची कंडिशन कशी होती आणि आम्ही आले आम्ही आल्याच्या नंतर आम्ही जे मार्गदर्शन केलं त्याच्यानंतर त्यांची कंडिशन कशी झाली किंवा त्यांना रिझल्ट कसे आले आपल्या पॅटर्न ऑर्गॅनिक प्रो कंपनीचे ते तुम्हाला सांगतील.
ही हळद पहिले म्हणजे ला ही हळद पहिले लहान होती.
जोर जोरात आवाज.
यांचे जे प्रोडक्ट वापरल्यानंतर हळदी हळद ही भरकुशी झाली आणि चांगलीही झाली.
तुम्ही काय वापरलं?
आम्ही आता प्रोडक्ट सगळीच नाही,
हो, जे किट वापरली, काय वापरलं ते सांगायचं.
कॉम्बो किट आहे का?
हो,
एक जलसिद्धी नावाची किट होती, ती वापरली आणि बारा एकसष्ट दोन वेळेस दिलं. आता तिसऱ्या वेळेसचं जे सोडायचं ते होम होमनियाळीसाठी नेमाशक्ती सोडली.
हुमणी आळीसाठी काय लावलं? तर नेमाशक्तीचे रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
भरपूर
नेमाशक्ती प्रत्येक शेतकऱ्यानं सोडावं, म्हणजे नेमाशक्तीचे हे चांगली जी नेमाशक्ती सोडणं
तुमच्या जशा आळ्या होत्या त्या आळ्या तुम्हाला डबल दिसल्या का नेमाशक्ती सोडल्यानंतर?
नाही. नेमाशक्ती सोडल्याच्या नंतर जी होमनी आळी होती ती परत दिसलीच नाही.
एका एका जागेवर दहा दहा अळ्या होत्या.
ते सांगा ना.
आमच्या शेतामध्ये पहिले आम्ही ज्यावेळेस उकरून पाहिले हळदी हळदी लहान असताना त्यावेळेस एका जागेवर कमीत कमी दहा दहा आळी निघू लागली. त्यानंतर नेमाशक्ती सोडल्याच्या नंतर आठ चार आठ दिवसानं नंतर उकरून पाहिले तर आळी नाहीशी झाली होती.
तर ही अशी हळद होईल ज्यावेळेस तुम्ही आळी पाहिली तर अशी हळद होईल अशी अपेक्षा होती का?
नाही.
मग आता हळदीमध्ये तुम्हाला समाधान आहे का?
हो
इकून घ्या अशी जशी फिरून जरासा मोबाईल. ठीक आहे, आता याच्याकडे आणा. तुमचं मन समाधान आहे आता?
हो
ठीक आहे, धन्यवाद.
खरं.